अरे, तुला कसला माज आलाय?
मागचा विषय नाही काका, मी काय बोललो का?
कसला माज?
नाही, खरंच विचारा त्यांना, मी काय बोललो.
बाहेर चल. बाहेर चल.
ऐका ना, शपथ मी येतो बाहेर.
तू बाहेर चल. बाहेर चल.
अहो, ऐका ना,
इथं, इथं, इथं बाहेर. बाहेर, बाहेर, बाहेर.
ऐक ना.
मारू नका. आमच्या भाषेला पुढे ये, पुढे ये. ए, पुढे ये रे, पुढे ये.
नाही, मी ऐक.
दादा, दादा. हो दादा.
नाही, तुम्ही लावा ते मला लावू द्या. हो, पण माझं पण ऐका ना, मी काय बोलतो ते पण ऐका ना.
तुझ्या भाषेत बेइज्जत महाराष्ट्रात राहतो, मी मराठी भाषेबद्दल उलट सुलट बोलतो.
ऐका ना, मी काय बोलतो, माझं पण ऐका ना, मी काय बोलतो तेवढं ऐका.
काय बोलला, बोल.
हे बघा, ऐका ना.
बोल.
मी तुमची माफी मागतो.
इथं माफी माग. या माणसाला बोलला ना तू मराठी भाषा बोललास ना, माफी माग. बस खाली तू. बाहेरून येता रुबाब चोरता का इथं महाराष्ट्रात आणि मराठी भाषेबद्दल ही भाषा? हा, तू माफी माग जाहीर. एक मिनिट. जय महाराष्ट्र. मी गणेश पाटील, अरुण भाऊ येवले, कृष्णा भाऊ मोहिते, गव्हाणे पाटील, मोराळे दादा, त्यात मनोज भाऊ ठोकळ. गेल्या 2 दिवसापूर्वी संबंध महाराष्ट्रात एक व्हिडिओ फिरतोय. हा माणूस मराठी भाषेचा अवमान करतोय, मराठी येत नाही, मराठी चालणार नाही.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.